या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
कर. काय लाका वाईट कर.
होय रावणा, अरे पिशवी पडली गाडीतनं.
हाय, निळी पिशवी माझी थांब. मला ए, माझी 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 ए, माझी माझी पिशवी, माझी पिशवी, पिशवी, माझी पिशवी आहे माझी. थांब थांब. ए मला पाहिजे अर्धा मला अर- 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 पाहिजे मला.
आज माई महाराज धन्य झाले तुझ्या. आज तुला असा आशीर्वाद देणार आहे मी, पुढल्याच आठवड्यात माई तुझ्या लग्नाचा योग घडून येईन असं मला माझ्या अंतर्ज्ञानातून दिसतंय.
मुडद्या माझ्या पोरांची लग्न झाले किरडी मन सुचलंय लग्न होईल.
अयो अयो अयो.
म्हातारी झाली का? होय ग? हा?
अरे किलो दोन किलो मासा आण तुला का सगळा बेत करू आणि तू तुला त्याला स्कॅनर आणायला लावलेला, ती स्कॅनर काय केला? हा ते पिसारा फोडला तुझा, ती नीट कर.
आर असं थांब.
दोनच मिनिटात मी सगळं मजरून ओम नमः
महाराज काय पीठ हाणलं काय तोंडाव?
अरे ते पेट नसतं, फणस असतो.
अरे महाराजांना पीठ हाणलं म्हणतो.
ए तू कडा कडा करू नको रे, तू शांत बस. माणसं एवढ्या अशी नाही आपल्याकडे येत असते, ती त्याच्यासाठी येतात का? हा
ए मला कुठे घेऊन चाललेला असतो तू?
महाराज आलाय तिथं, जाऊ की महाराजाकड.
ए ए अध्यक्ष, ते महाराजा बिराजावर माझा विश्वास नसते, ते सगळ्यांना भोंदो असते, माझा अजिबात विश्वास नसते त्यावरती.
अहो असं कसं काय म्हणताय राव, गावाला न- गुन्हा आलाय.
काय बोलते मग महाराज एकदम जालिम असते.
मग काय लय जाली मग गावाला गुन्हा आलाय. चला या तुम्ही इथं या.
ए माझा तर विश्वास नसते, चल बरं जाऊन ये.
टक्के बघ.
नाही काय होत हक. उद्या आज ही सगळा बिचाना आपला हलवायचा आणि उद्या पहिली काष्टीच्या बाजारावर सगळी बोकडं भरायची, तसा विषय करायचा.
हा हाय तर ते बांधून ठेवल्यात बोकड.
ती मला काय चपदी हक तिकडे ठेवली का काय तू बिला का काय कसं रे गिरायक आहे ना, लोक गिरायक आलेलं दिसतोय.
काय?
शाला ए हाय, मी तुला सोडेल नाही. ए थांब मी, ए थांब थांब, मी तुला सोडेल नाही, मी तुला सोडणार.